आज खर तर मुंबईकर जे आहे ते मोठ्या प्रमाणात मुंबईच्या पाणी आहे आणि एकूण आता जर त्या पद्धतीने मी कुटुंबासमोर मतदानाचा हक्क बचावलेला आहे अजूनही मुंबईकर जे आहे ते मतदानासाठी उतरलेले दिसून येत नाहीये काय आवाज असेल तो उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि आता सुरुवात आहे आत्ता मला अस वाटतं आता कितीदा साडदा थोड्या तर झाली असेल संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आहे आपण पाच वाजेपर्यंत बघू

आणि ज्यांना मला असं वाटतं तरुण मोठ्या प्रमाणावर येतील ज्यांना पहिल्यांदा मतदानाचा अधिकार मिळालेला आहे असे तरुण तरुणी अनेक जण मला असं वाटतं मतदानाला उतरतील आणि बाकी ज्यांच्या काहींच्या आशा संपल्या असतील त्यांच्याकडनं तुम्ही मतदानाची अपेक्षाच करू नका